दुचाकीनं चंद्रपूरला निघालेल्या तिघांचा अपघाती मृत्यू झाला आहे. हे तिघही मृतक गडचिरोली जिल्ह्याचे रहिवासी होते. चंद्रपूर अहेरी मार्गावरील आक्सापूरजवळ हा भीषण अपघात घडला. अमृत सरकार, शैलेंद्र रॉय आणि मनोज सरदार अशी मृतांची नावं आहेत. हे तिघही मुलचेरा तालुक्यातील कालीनगर आणि विजयनगरचे रहिवासी होते. हा अपघात कोठारी मार्गावरील आक्सापूर येथील मंदिरासमोर घडला. सुरजागडला लोहखनिज आणण्यासाठी जाणाऱ्या हायवानं या दोन दुचाकींना धडक दिली. मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यातील मुलचेरा तालुक्यातील कालीनगर येथील अमृत सरकार आणि मनोज सरदार तसंच विजयनगर येथील रहिवासी शैलेंद्र रॉय हे तीन जण दुचाकीनं चंद्रपूरला निघाले होते. चंद्रपूर अहेरी मार्गावरील आक्सापूर येथील मंदिरासमोर चंद्रपूर येथून सुरजागडला निघालेल्या हायवानं जोरदार धडक दिली. या अपघातात तिघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान घटनेची माहिती कोठारी आणि गोंडपिपरी पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून कारवाई सुरू केली. तर अपघातानंतर ट्रक चालक पसार झाला आहे. सुरजागड येथून खनिज घेऊन धावणाऱ्या अवजड वाहनांमुळे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात अपघातांची मालिका सुरू आहे. तर वाहतूक नियमांची सर्रासपणे पायमल्ली करणाऱ्या सुरजागड येथून धावणाऱ्या वाहनांवर पोलीस कारवाई करत नसल्याची ओरड होते आहे.